नमस्कार. निलया एज्युकेशन पुणे या संस्थेबद्दल आज आपण बोलतोय. गेल्या 17 वर्षांपासून प्रॅक्टिकल कॉमर्स आणि मॅनेजमेंट क्षेत्रातलं शिक्षण देणारी एक अग्रगण्य संस्था. 100% प्रॅक्टिकल शिक्षण म्हणजे नेमकं काय, की ऑफिसला गेल्यानंतर काम कसं करायचं हे अगदी व्यवस्थित जमलं पाहिजे हे शिकवणारी संस्था. किंवा उद्या बिझनेस जरी सुरू केला तरी त्या बिझनेसमधलं प्रत्येक डिपार्टमेंट कोर पद्धतीने हँडल करता आलं पाहिजे याचा हँड्स ऑन एक्सपिरियन्स देणारी संस्था. गेल्या 17 वर्षांपासून account, tax, finance, HR, marketing या कॉमर्स आणि मॅनेजमेंट क्षेत्रातल्या वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये ही संस्था खूप सुंदर पद्धतीने काम करत आली आहे. प्रत्येक विषयाचं डीप कन्सेप्च्युअल नॉलेज इथे विद्यार्थ्यांना दिलं जातं. घेतलेले कन्सेप्च्युअल नॉलेज व्यवहारात कसं प्रॅक्टिकली वापरायचं याच्यावरती भरपूर प्रोजेक्ट्स करून घेतले जातात. त्याच्या मागच्या लिगॅलिटीज, गव्हर्नमेंटचे कंप्लायन्सेस, रिटर्न फायलिंग, डॉक्युमेंटेशन या सगळ्या गोष्टी सुद्धा विद्यार्थ्यांना खूप सुंदर पद्धतीने शिकवल्या जातात. आणि सगळ्यात महत्वाचं, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट. टेक्नॉलॉजीचा अगदी सुंदर वापर कसा करायचा, ऑटोमेशन्स कसे करायचे हे सुद्धा अगदी व्यवस्थित इथे विद्यार्थ्यांकडनं करवून घेतलं जातं. आणि या सगळ्यामुळे विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स खूप जास्त वाढतो. त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर, कम्युनिकेशनवर आणि इंटरव्ह्यूच्या तयारीवरती सुद्धा खूप सुंदर काम केलेलं असतं. त्यामुळं 100% जॉब देणं सुद्धा अगदी सहज शक्य होतं. गेल्या 17 वर्षांमध्ये या संस्थेने 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना खूप सुंदर सुंदर कंपन्यांमध्ये जॉब दिलेत. आज L&T Infotech, WNS, Wipro, Dana India, Honeywell अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये निलयाचे विद्यार्थी काम करतायत. नॉर्दर्न ट्रस्ट, बार्कलेज अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये सुद्धा निलयाचे विद्यार्थी आज आहेत. एवढंच नाही, भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा निलयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचा झेंडा रोवलाय. सो अशी ही सुंदर शिक्षण संस्था जी चालवली जाते ती CA Nilay Mehta सरांच्या मार्गदर्शनाखाली. निलय मेहता सर आणि त्यांच्या मिसेस पायल मेहता हे दोघंही अगदी अविरत मेहनत घेत असतात ही शिक्षण संस्था मोठी करण्यासाठी. या शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक वर्गात 30 ते 40च विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिली जाते. एका वर्गात एवढी कमी संख्या ठेवल्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनलाइज्ड अटेन्शन देणं हे अगदी सहज शक्य होतं. त्या विद्यार्थ्याचं हँड होल्डिंग करून त्याच्या अटेंडन्सकडे, त्याच्या होमवर्क कम्प्लिशनकडे व्यवस्थित लक्ष देणं हे अगदी सहज शक्य होतं.
प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती एन्शुअर केल्यामुळं त्या प्रत्येकाला जॉब लागतोय का, तो प्रत्येक विद्यार्थी मोठमोठ्या कंपन्यांमध्ये आपलं करिअर घडवतोय का, हे बघणं सुद्धा सहज शक्य होतं. आणि अशा या संस्थेमध्ये तयारी करून घेण्यासाठी जो शिक्षकांचा स्टाफ आहे तो सुद्धा खूप अफलातून आहे. अगदी कोर कन्सेप्ट शिकवण्यासाठी CA, CS, CMA लेव्हलचे इंडस्ट्रीमध्ये एक्सपर्ट लेव्हलला काम केलेले लोक विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतात. रोजचं ट्रेनिंग किंवा रोजचा तुमचा प्रॅक्टिकल अभ्यास करून घ्यायला सुद्धा निलयाचे कोर्सेस A+ मध्ये कंप्लीट केलेले, निलयाचे टीचिंग ट्रेनिंग कंप्लीट केलेले आणि इंडस्ट्रीचा अनुभव असलेलेच शिक्षक इथे विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतात. पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी इतकी सुंदर शैक्षणिक संस्था जी विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडवते, विद्यार्थ्याचं मन, विद्यार्थ्याची बुद्धी, विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी आणि हो, सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांचे इथिक्स घडवण्याचं सुद्धा काम ही संस्था करत आली आहे. या संस्थेमध्ये सगळ्यात जास्त महत्व दिलं जातं ते व्हॅल्यू बेस्ड education सिस्टमला. सदाशिव पेठेमध्ये शनिपारच्या जवळ हा कॅम्पस अगदी छान पद्धतीने उभा आहे. इथे 200-250 प्लस कॉम्प्युटर्सच्या लॅब्स आहेत. इथे मेडिटेशन रूमची फॅसिलिटी आहे, तुम्हाला लायब्ररी फॅसिलिटी अवेलेबल आहे, सेमिनार हॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी इतक्या सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सो तुम्ही आजच तुमच्या पालकांच्या सोबत निलया एज्युकेशन ग्रुपला व्हिजिट करा आणि तुमच्यासाठी कुठला अभ्यासक्रम सुटेबल आहे, मग तो MBA related असेल, BCom BBA related असेल किंवा अकाउंट टॅक्स फायनान्सचा असेल, HRचा असेल, मार्केटिंगचा असेल, बघा. कारण इथे तुम्ही जर आलात तर तुमचं करिअर घडण्याची खात्री ही 100% आहेच आहे. Thank you.